नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आषाढी एकादशी अगदी जवळ आलेली आहे. आपण वेगवेगळे फराळाचे, उपवासाला चालणारे फराळाचे पदार्थ पाहतोय. त्यातलाच हा एक उपवासाचा गोडाचा पदार्थ आहे, म्हणजेच गुलाबजाम. तर हे गुलाबजाम अगदी घरातल्या साहित्यातच आपण बनवतोय, म्हणजेच बटाटे तर आपल्या घरामध्ये नक्कीच असतात. आपण बटाट्याचे गुलाबजाम बनवतोय. अगदी साधे सोपे अगदी पद्धतीने आपण हे गुलाबजाम बनवलेले आहेत. अतिशय टेस्टी लागतात. चला तर मग कसे करायचे ते पाहूयात. तर दोन बटाटे मध्यम आकाराचे मी उकडून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर साल काढून आपण हे खिसून घ्यायचे. अगदी थंड करायचे. आपण उकडून घेतल्यानंतर हे बटाटे पाण्यातून बाहेर काढायचे, जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत आणि अगदी जास्त थंड झाल्यानंतर आपण हे खिसून घ्यायचे. पाण्यात जर जास्त वेळ ठेवले तर हे पीठ आपलं पातळ होतं. त्यामुळे थंड झाल्यानंतर हे पीठ जे आहे अगदी कोरडं होतं आणि आपले हे जे गुलाबजाम आहेत आपल्याला गोल आकार द्यायला छान असं सोपं पडतं. तर आता हे थंड झालेले जे बटाटे आहेत आपण खिसून घेतलेले आहेत. आपण नंतर पुन्हा स्मॅश करणार आहोत. तर खिसणीसुद्धा अगदी बारीक होलची घ्या. आता खिसून झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा करायचा आहे पाक. तर आता एका पातेल्यामध्ये मी आता दोन बटाट्यांसाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पाक करायचा आहे. तर मीडियम गॅसवरती आपण हे साखरेचं पाणी एकदा उकळवून घ्यायचं आहे. आता हे साखर पाण्यामध्ये मिक्स करायची आणि त्यामध्ये मी टाकलेले आहेत केशर काड्या. तर तुम्ही केशर काड्या आवडत नसतील तर तुम्ही वेलदोडे ठेचून दोन तीन वेलदोडे ठेचून टाकले तरीसुद्धा चालतील. आता हे पाणी उकळल्यानंतर पुन्हा दोन तीन मिनिट चांगलं पुन्हा उकळवून घ्यायचं आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक असा करायचा नाही आहे, अगदी हाताला असा चिकट लागेल इथपर्यंतच आपला पाक बनवायचा आहे. तर बघा आता असा थोडासा चिकट हाताला लागला की पाक आपल्याला झाला असं समजायचं. तर गुलाबजामसाठी असाच पाक आपल्याला हवा आहे. तर बघा आता पाणी उकळल्यानंतर मी अगदी दोन ते तीन मिनिटच हे पाक हा जो आहे तो उकळवून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद केला आहे. आता पाक तिकडे थंड होतोय तोपर्यंत आपण गुलाबजामचं पीठ मळून घ्यायचं. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये आपण मिल्क पावडर मिक्स करायची. तर चांगल्या क्वालिटीची मिल्क पावडर हवी. आता ही जी मिल्क पावडर आहे तर मी पाऊण वाटी सध्या मिक्स करते. तर मी पूर्णतः शंभर ग्रॅम मिल्क पावडर घेतली, त्यातली पाऊण वाटी मी घेतलेली आहे. तर ती आता एक छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर हे खिसलेला जो बटाटा आहे तो चांगला स्मॅश करायचा आहे आणि जसं जसं स्मॅश होईल तसं तसं हे पीठ पुन्हा थोडंसं आपल्याला ओलसर वाटतं.
तर बघा अजून आपण आता जी राहिलेली मिल्क पावडर आहे ती त्यामध्ये मिक्स करायची. आता मध्ये मी टाकलेला आहे अर्धा चमचा साजूक तूप. तर साजूक तुपामुळे हे जे पीठ आहे गुलाबजामचं छान असं तुपकट होतं आणि गुलाबजाम अगदी स्मूथ किंवा मऊ होतात. आता राहिलेली मिल्क पावडरसुद्धा मी टाकलेली आहे. म्हणजे आता यामध्ये आपण पूर्णतः शंभर ग्रॅम मिल्क पावडर टाकलेली आहे. आता याच्यातच आपण व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं. तर आता हे जसं जसं आपण मळून घेऊ तसं तसं थोडंसं घट्ट होतं. तर आता बघा हे चांगलं याचा गोळा करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं चिकट वाटतं, थोडंसं हाताला तूप लावून घेऊयात. तर हाताला तूप लावून हा एकदम छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे पीठ जे आहे छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे मी. तर बघा आता हे पीठ मळल्यानंतर तुम्ही पाच एक मिनिट झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा लगेचसुद्धा केले तरीसुद्धा चालतील. आता बघा छोटासा अगदी गोळा घेतलेला आहे, अगदी लिंबा छोट्या लिंबा एवढा गोळा घेतला आहे. आता आपल्याला जो आकार आवडत असेल गुलाबजामचा तसा तुम्ही आवडीनुसार करू शकता. आता हे लांबट आकाराचे किंवा गोल आकाराचे सुद्धा तुम्ही गुलाबजाम करू शकता. आपण दोन्हीही थोडे थोडे निम्मे निम्मे करणार आहोत. तर एक लांबट केलेला आहे आणि आता हा जो आहे तो गोल असा आकार केलेला आहे. अशाच पद्धतीने तुपाचा हात लावून आपण आता सगळे गुलाबजाम करून घेऊयात. तर बघा आता अशा पद्धतीने मी काही लांबट आकाराचे किंवा आणि काही गोल आकाराचे गुलाबजाम केलेले आहेत. आता मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल तापायला ठेवले. तर तुम्ही उपवासाला जे तेल वापरत असाल ते त्यामध्ये टाका तुम्ही आणि त्यात आता हे जे थोडे थोडे करून आपण गुलाबजाम तळून घ्यायचे. तर आता गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपण हे गुलाबजाम चांगले तळून घ्यायचे. तर जास्त गॅस फुल पण करू नका किंवा अगदी कमी पण करू नका. मीडियम गॅसवरती एकसारखे व्यवस्थित असे आतून पण तळले जातील अशा पद्धतीने हे गुलाबजाम चांगले आपण तळून घ्यायचे. तर याचा रंग बघा अगदी डार्क चॉकलेटी होईल इथपर्यंत आपण तळून घ्यायचे. म्हणजेच हलकासा रंग जर बदलला आणि लगेच जर काढलं तर ते कच्चे राहण्याची शक्यता असते. हे बघा तुम्ही पाहू शकताय अशा रंगावरती आल्यानंतर हे गुलाबजाम जे आहेत ते आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण आता जे राहिलेले गुलाबजाम आहेत ते थोडे थोडे करून या तेलामध्ये तळून घ्यायचे. तर आता जेवढं आपण तेल टाकलेलं आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही हे गुलाबजाम त्यामध्ये टाका, जास्तही दाटी करू नका, म्हणजे व्यवस्थित असे आपले हे गुलाबजाम आपल्याला तळता येतील.
तर बघा, गुलाबजाम टाकल्यानंतर लगेचच उलथनं लावू नका तुम्ही किंवा झारा लावू नका, कारण गुलाबजाम तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी मऊ होतात आणि आपण झाऱ्या लावल्यानंतर ते तुटण्याची शक्यता असते. थोडेसे हलकेसे कडक झाले की मग मात्र त्याला पलटी करा आणि सगळ्या एक बाजूने एकसारखे व्यवस्थित असे तळून घ्या. तर बघा, आता याचा पण रंग असा छान डार्क चॉकलेटी आलेला आहे. एकसारखे सगळे गुलाबजाम आहेत, एकसारख्या रंगाचे तळून घ्या. तर आता बघा, दोन आपले तळून घाणे झालेले आहेत, तिसऱ्या घाणा आपण तळूयात. तर अशाच पद्धतीने एकसारखे रंगाचे करून घ्यायचे सगळे. तर बघा, आता आपले सगळे गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहेत. तर बघा, तुम्ही पाहतच असाल आता आपण जे खव्याचे गुलाबजाम करतो अगदी तशाच पद्धतीचे हे पण गुलाबजाम असे आपले तयार होतात. आपल्याला अगदी कुणाला लक्षातसुद्धा येणार नाहीत की हे बटाट्याचे गुलाबजाम आहेत. तुम्ही बघू शकताय, वरून थोडेसे कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे गुलाबजाम झालेले आहेत. तर आता बघा, एका मी बाउलमध्ये आपलं जे पाक केलेला आहे तयार तो घेतलेला आहे. हलकासा कोमट आहे. आता पाकसुद्धा थोडासा कोमट हवा आणि हे गुलाबजामसुद्धा कोमट हवेत. अगदी दोन्हीही थंड जर असतील तर गुलाबजाम आपले त्यामध्ये जास्त मुरणार नाहीत आणि पाक जास्त पिणार नाहीत. तर आता दोन्हीसुद्धा थोडं थोडं कोमट असतानाच आता हे मिक्स करा आणि एक दिवस असेच मुरवत ठेवा. नंतर एक दिवस मुरल्यानंतर हे जे गुलाबजाम आहेत अगदी सॉफ्ट होतात, टेस्टी पण लागतात छान असे. तर तुम्ही बघू शकताय आपले खव्याचे जे गुलाबजाम आहेत अगदी तसेच दिसतातसुद्धा आणि टेस्टलासुद्धा अगदी तसेच लागतात. त्यामुळे कोणत्याही उपवासाला तुम्ही हे गुलाबजाम तयार करू शकता. आणि उपवासाच्या दिवशी फराळामध्ये जर तुम्ही तिखट पदार्थ केला असेल तर त्यासोबत स्वीट डिश म्हणूनसुद्धा तुम्ही हा गुलाबजाम क तयार करू शकता. आणि जर कोणी पाहुणे येणार असतील उपवासाच्या दिवशी तरी तुम्ही ही गुलाबजाम सहजरित्या तयार करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले व्हिडिओ जेव्हा अपलोड होतात त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.